राष्ट्रीय पाटोगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुरेश अन्न यांना विनंती करतो या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात अतिशय अमानवीय मृत्यूच्या नंतर हा सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या समाज भूषण आदरणीय मनोजदादा दरांगे पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचा आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत चूक बोल क्षमा असावी नाही आमदारकी मध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो खेळचे बाबा आले असतील ना तर नाही काकाजी आलेले <laughs> तर हा आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ जातो मोहनरावजी जगताप मेहबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत स्वारी जिल्ह्याचे क्रमांक एक चे, क्रमां चे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया शिरसाळ साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमाग बसलेले आहेत आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे महेशजी आमदार माझे मित्र आहेत ते राजांच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पीएन बसलो तर बरोबर आदरणीय आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहे आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेज वरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचुप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय हे कोण मर्डर चुकीची हो ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळ घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीचा टायर खाली घाला पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात जर पक्षीप्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात झाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टोनचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद नाही तर उलट तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती लाख म्हणत होतो सत्कार करू नका तरी सुद्धा तो मला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मतं किती होते न, ते रामकृष्ण हरिक पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमित अमोदरांचे सुद्धा मोठ प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या पोट प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वैजिंग तरी जो, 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 जो। आणि ही आसणे नारपाळी हे कान परत खाल्ले ना या कारणाकडे हानी फक्त पाकटात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी अवडाली सुद्धा यांची मानगाट नाही आणि काही दिली येते आणि काही टाक सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती नेते हेच लोक मनोजदाच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते तेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना तर बुजा खरबुजा आमचा आम्ही नाही केला तर आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला शिवा घेतील मला गाड्या देते याची अवकात काय त्याचे अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदानांनी उलिरणीला आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनु भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बूथ वर ताब्यात असतील तुमची निवडणूक आहे अरे हे काय काही राजासाहेब देशमुख आहे नाही तर मतदानाच्या दिवशी याला मदत येते ऍडव्होकेट माधव जाधवला मदत येते एक पोळवे फडकत काय त्याचा आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बार करता गाड्या पूजितानी परत एखाद्या चौकात गोली मार भेजो में भेजा जो करता है असं कोणतं तरी सत्य काय का। पिक्चरमध्ये जाणव या बीड जिल्ह्यामध्ये हो गया बाराशे मी होराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिली ज्या ज्या ने, ने त्याला संमती दिली आणि ज्या दिवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं मत आहे अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे म्हणायचे पाहिजे आमच्या आणि ज्या दिवशी कुणी गोळी आहे जेव्हा गोळी पे हमारा नाम उसको कोई भी नाही रोख सगत रे घाबरायचं नाही संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलय अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच से, तीनशे तीन तीनशे धोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा माजा आमच्या आमचा पंकुताई मला सवान तुमचा नजरला, तुम्ही एक वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडे वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो नाही झाला हा सवाल माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरडकान धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ घराच्या अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसावला मुंबईतलं गँगवर कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढं अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले जे माणसं चांगले कोण कुठे तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे जे जे आमची अवलाद स्वाभिमानी आवलादे तुमच्या पुढे जी हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही उद्या मी कदाच करणार नाही परंतु पंकोताई तुम्ही जस यायला पाहिजे होत तुम्ही आल्या नाही चुकलात याच उत्तर द्या काय असेल देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही ना नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती पण ते ती नाही तीनशे ना तीन टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे मी माहिती घेतली राग कस काय उचलित ते म्हणले डायरेक्ट पिस्तूल घेऊन येते अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका ढिसक्याव अशा प्रकारची भाषा ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक का काय करतील पन्नासिक लोक जर बगाट होम पिस्तूल हे घेऊन अ राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याच उत्तर काय मग पंकुत आहे चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याचं कारण आहे की हे धनुभाऊंच घर वर आहे पंकोताईचं घर खाली खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकोताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागत सगळे झंटा भंटायटम उदर है आणि हा सगळा झंटा भंटाटम कोण समोर होता आका आला, नाव मला नाव घेत हे आणतो मी आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा ताई मानल्यात भाड्याने दिली म्हणजे मंत्रिपद मी तर आता म्हणतोय त्या स्वतः म्हणल्यात भगवान गडावर स्वतः मानल्या भाड्याने दिल्या म्हणले मंत्रीपद यांनी निसतं डीपीडीशीच भाड्याने नाही दिली पालकमंत्रीपदच भाड्याने नाही दिलं राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिलं होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार, ला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजारच आलं आयला आजकाल आमचं बी कवसाटाकलं एवढीच होत त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही ठेवलं पण प्रेशर ओलिस प्रेशरला का कुठे माग काय बघ माझ म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वार्णेकरारच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का खोटा काहीतरी ओस थोडे हात असतील वर हात ही करून कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करून करोना कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करून कहाणी म्हणतोय करून कहाणी करोना कहानी तर रोज माझे माय मावनी ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचे लय हाल चाललेत रे त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं राख राखेमुळं दमा त्वचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काय बोलत नाही वाळू बिंद आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं का खोट एवढं सांगा शिरसाळ्याच काळ्याचा दही दहीफळे पक्षाच कार्यालय असल्यासारखा का वाटतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष माझा नाही ना मै बोबाईचा नाही मोहनचा हो नाही तुझाच पक्ष आहे अस्षळे सारखे आनाम पक्ष वाढा अरे अख्या तीनशे ट्रक दयफळेच्या मार्ग दर्शना पाचशे ट्रक दयफळेच्या मार्ग इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चुप पाठवला कोण कोटुं ते पिस्तोलं लावतो अरे काय का तर काय अवस्था कुणीकडे नेली आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एक्कर का हेक्टर जमीन होती सगळेच्या सगळी डापली आणि मार्केट कमिटीला ऐक ना तास असतील ना कोणी तर अरे उठून उभारा ना मर्दा असला उप, तर उपगवा गणपत पाटलाचा माओ गोवा असला तर उभं राहू नको यांनी चौदाशे एकर गाड्या जमीन हलली सगळे कार्मिक काराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हालली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आज इलेक्शन संपलं की भाजी आजो बंजारांची अर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या करू भस्कर फुलेश पारधी समाजाची घर बुलडोजरनी तोडली अजून बडे मिलिटरी मॅन बडे हा तर लंजेरी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलोन मी मिलिटरी मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिल्ट्री मॅनाबद्दल स्वाभिमान असावा हो लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहे सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला घर टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात ईट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे बोगश्या तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ छोटा होतो यांच्या आशीर्वादाने चालणार आहे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीच्या तिथे ऍक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्या बाबत तुम्ही जा हो। तुमच्या पाया पडतो खालच दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैशात हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची तिने सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदावून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर फरळीला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा उसके शिवाय तुम दवाखाना इधर नाही डाल सकते मथरा माणसा की सेवा नाही आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमाग जाऊ जा संगीत दिखोले अरे लिहिले मी थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फड काका गर्जे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीज करा अकरा अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरते आणि ज्यांचं गेले ते बी यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन कारपरिचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती बर का आकांचं तर लय बाहेर यायला लागले परळी तर आकाची जमीन मांजर शुंब्याला तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक काय टाकायचं पाहायचं ते नसते का स्विमिंग पूल आहे आणि जमिनी कुणाच्या उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडल्फ हिटलरला सुद्धा नव्हती नवीन हिटलर तयार झाला का काय भेट दिल्या नेमकं काय झाले अत्यंत बेकारी अध्यक्ष तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पण इकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता इथं संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकार दादा चार जण तर इथेच झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी कर करायची एक चौकशी कर करायची गेल्या दहा वर्षांमध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला सत्तर टक्के आणि बाकीचा आम्ही संदीप भायन आम्ही गेले क्वार्ट हाय कॉर्टात हिंदू हिंदू बेजार हा संदीप भाऊया गळा उद त्यामुळं सत्ता किती पैसे तिकडन ते सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभं राहण्याची आवश्यकता फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा उभे राहा